Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग आणि सद्गुरू शिक्षणशास्त्र महाविद्यालय जळगाव विद्यार्थी विकास विभाग आणि युवती सभा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आत्मनिर्भर युवती अभियान सहा दिवसीय कार्यशाळा पाच ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात येत आहे. कार्यशाळेच्या दुसऱ्या दिवशी दिनांक सहा दोन दोन हजार चोवीसच्या दिवशी पुष्पाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर चैताली चौधरी यांनी महिलांचे आरोग्य आणि समस्या या विषयावर मार्गदर्शन दिले.
पहिला मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर. मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर म्हणजे पाळीच्या पाळीच्या रिलेटेड जेवढे सगळे डिसऑर्डर्स आहेत तेवढे सगळे पाळीच्या रिलेटेड जे सगळे डिसीज असतात ते. नंतर पी सी ओ डी आणि P C O S. P C O D normally आता जर म्हणायला गेलं तर प्रत्येक स्त्रीमध्ये असतो म्हणजे असतो.
काय म्हणते, बॅनर पण घेशील ना बेटा, तसं असं मधून मधून असं फिरवून.
असं नाही की स्त्री नेहमी दर महिन्याला पाळी येते, चला येते, तरीसुद्धा पी सी ओ डी हा प्रत्येक महिने महिलेमध्ये आढळतो.
हा, आणि वीस एक मिनिटाचा करशील.
थायरॉइड. थायरॉइड आता सध्या खूप कॉमन झालेला आहे थायरॉइड. त्याच्यानंतर कॅल्शियम डेफिशियन्सी. कॅल्शियम डेफिशियन्सी वयाच्या चाळीसाव्या व वयाच्या चाळीसाव्या वर्षानंतर आठ स्त्रियांमध्ये सुरूच होते. ब्रेस्ट लंप. ब्रेस्ट लंप म्हणजे छातीमध्ये आढळणाऱ्या छोट्या छोट्या गाठी असो. ह्या ज्या गाठी असतात त्या प्रत्येक वेळेस कॅन्सरच नसतात, पण गाठी जर आपल्या ब्रेस्टमध्ये आपल्याला आढळली तर ती तिच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. जेनायटल प्रोलॅप्स. जेनायटल प्रोलॅप्स हे वयाच्या साठ वर्षानंतर किंवा पन्नासीनंतर महिलांमध्ये आढळतं. नंतर कार्सिनोमा ऑफ जेनायटल्स. कार्सिनोमा म्हणजे कॅन्सर, जेनायटल्सचा होणारा कॅन्सर. आता आपण सुरू करूया मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर, पाळीच्या संबंधित आजार. पहिला त्याच्यामध्ये येणारा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अमेनोरिया. अमेनोरिया म्हणजे absence of menstruation. Absence of menstruation. आता मेन्स्ट्रुएशन्स हे जे आपलं आहे म्हणजे पाळी. पाळी आपल्याला वयाच्या बाराव्या वर्षापासून चालू होते, ती वयाच्या चाळीस किंवा पन्नासीपर्यंत बंद होते. ह्या व ह्या कालखंडात जर ती बाराव्या वर्षापासून सोळाव्या वर्षापर्यंत आलीच नाही, सोळाव्या वर्षीसुद्धाही आली नाही, तर तो मे अमेनोरिया म्हटला जातो. त्याचे काही डिफरंट कॉजेस पण आहेत. पहिलं प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी जेवढा आपला प्रेग्नन्सीचा टाईम असतो त्यामध्ये पाळी येत नाही, ती जी फेज असते तिला अमेनोरिया म्हणतात. त्याच्यानंतर आहे लॅक्टेशन. जेव्हा आई बाळाला दूध पाजत असते त्या टाईममध्ये सुद्धा पाळी येत नाही, ते असतं लॅक्टेशन. त्याच्यानंतर प्री प्युबर्टल. प्री प्युबर्टल म्हणजे वयाच्या बाराव्याच्या बाराव्या वर्षाच्या आधी जी पाळी पाळी येतच नाही ते. आणि पोस्ट मेनोपॉझल म्हणजे पंचेचाळीस वर्षानंतर किंवा पन्नास वर्षानंतर पाळी येणं बंद होतं, तो असतो अमेनोरिया.
Second, dysmenorrhoea. Dysmenorrhoea म्हणजे painful menstruation. Painful menstruation menstruation आलं म्हणजे सगळ्यांना पेन्स होतात, पण काही प्रमाणात जे अति जास्त पेनफुल आहे ते डिस्मेनोरिया. हे डिस्मेनोरिया कधी कधी आपल्या ज्या पाळी सुरू व्हायच्या तीन चार दिवसापासून, आधीच्या तीन चार दिवसापासून चालू होते, पाळी गेल्यानंतर तीन चार दिवसापर्यंत असते. नॉर्मली जेव्हा आपला ब्लिडिंग होत असतं त्या टाईममध्ये आपल्याला पेन्स होत असतात. कधी कधी हे पेन्स आहेत पहिल्या दिवशी खूप जास्त असणार, दुसऱ्या दिवशी कमी असणार, तिसऱ्या दिवशी कमी होणार. दिसतंय की नाही की मला समजत नाही आहे तुम्हाला, पण पोटामध्ये क्रॅम्प्स येणं, पोटात मोडा मारून दुखणं हे एक मोठं लक्षण आहे. कधी कधी त्याचं डिस्मेनोरियामध्ये हेडेक होतं, फ चक्कर येतात, उलटी होते, वॉमिटिंग होते, हे नॉर्मल गोष्ट आहे. हे कालांतराने कमी होऊन जातात. After a child birth, child birth झाल्यानंतर आपोआप डिस्मेनोरिया हा कमी होतो. ज्यांना आधी असतो की मग चाइल्ड बर्थ झालं त्यांना आपोआप डिस्मेनोरिया कमी होतो. मेनोरिजिया. मेनोरिया मेनोरिजिया म्हणजे heavy flow, heavy bleeding, prolong bleeding. महिने टू महिने चालूच आहे, ब्लिडिंग होतेच आहे, ते म्हणजे मेनोरिजिया. हे मोस्टली हार्मोनल असतं, याचं असं हे रिलेटेड काही नसतं, पण हे मोस्टली हार्मोनल असणार आहे. हे वयाच्या तरी जेव्हा आपलं मेनोपॉज व्हायला येतं चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर हे चालू व्हायला सुरुवात होते. काही हार्मोनल जेव्हा डिसबॅलन्स होऊन जातात त्याच्यामुळे मेनोरेजिया चालू होतो. P C O D, P C O S सारखंच आहे. Polycystic ovarian disease or polycystic ovarian syndromes आपण दोघी म्हणू शकतो. थोड्याफार प्रमाणात त्याच्यामध्ये फरक असतो. पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज म्हणजे आपल्या ओव्हरीजमध्ये गाठ तयार होते. आपल्या ओव्हरीजमध्ये जे फॉलिकल्स असतात, म्हणजे आपण अंडाशयामधून अंड जे बाहेर येतं ते अंड अंडाशयातून अंड बाहेर नाही येतं, अंडाशयातच तिथेच राहतं आणि तिथेच त्याची गाठ तयार होते. यांना म्हणतो आपण पी सी ओ डी. त्याचे कॉजेस, त्यांचे कारणं.
इरेग्युलर मेन्सेस झाले, ओबेसिटी झाली, याच्यामुळे ते होत राहतं किंवा हार्मोनल. आणि त्यांचे सिमटम्स हे दिसतात, जनरली दिसतातच. त्याच्यामध्ये मेन्स्ट्रुएशन येत नाही किंवा दोन दोन महिने येत नाही, मध्ये येते, दोन महिने गॅप घेते, असं वजन वाढतं, चेहऱ्यावर पिंपल्स येतात, केस येतात, चेहऱ्यावर केस दिसतील, हातावर पायावर जास्तीचे केस दिसतील, हेअर लॉस, स्किन डार्कनिंग, हे सगळे पी सी ओ डीचे लक्षण आहेत. याला मेनली क जी ट्रीटमेंट आहे ती हार्मोनल ट्रीटमेंट देतो आपण. थायरॉईड.
पीसीओडी कमी करण्यासाठी काही करू शकतो का?
हो, पी सी ओ डी कमी करण्यासाठी एकतर तुम्ही हेल्दी डाएट घ्यायचा. हेल्दी डाएटने होऊन जातं. मेडिकेशन घ्यायचं. मेडिकेशन तुम्ही जे गायनेकोलॉजिस्ट आहे त्यांना रेफर करून एक मेडिकेशन सुरू करतात, ते मेडिकेशन, त्याच्यासोबत हेल्दी डाएट घेतला पाहिजे, डेली एक्सरसाइज, थोडंसं वॉकिंग.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.